Palan Poshan Idea Video, जन्म ते तीन वर्ष मुलांच्या मातांसाठी. आजच्या मीटिंगमध्ये सर्व मातांचे खूप खूप स्वागत आहे. चला सर्व माता आपापल्या मुलांसोबत एकत्र बसा. आजच्या मीटिंगची सुरुवात एका सुंदर गाण्याने करूया. गाणे गाऊन होईपर्यंत हा व्हिडिओ इथेच पॉज करूया. मागील आठवड्याच्या मीटिंगची सुरुवात आपण एका सुंदर गाण्याने व एका मजेदार खेळाने केली होती. दाखविलेल्या क्रियाकृतीतून मूल आपल्या आसपासच्या व्यक्तींचे अनुकरण करण्यास कसे शिकते हे पाहिले. सोबतच बाहेरचे खाणे खाल्ल्यामुळे होणाऱ्या समस्यांवर माहिती जाणून घेतली. तुम्ही व्हिडिओमध्ये दिलेली माहिती समजून घेतली असेल, तसेच मुलांसोबत दाखविलेले खेळ खेळून घेतले असतील. चला तर तुम्हाला आलेले अनुभव सर्वांना सांगा. या क्रियाकृती होईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. चला आता पुढची क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे मिळून काही करूया. सर्व मातांनी गोलात बसा. मधोमध काही वस्तू ठेवा, जसे पेन्सिल, बाटली, स्केल इत्यादी. या वस्तूंना माचीसच्या काडीने किंवा खोडरबरने मोजले तर त्यांची संख्या काय असेल याचा अंदाज लीडर माता प्रत्येक मातेकडून घेईल. आता वस्तू माचीसच्या काडीने मोजा. ज्या मातेचा अंदाज बरोबर किंवा त्या संख्येच्या जवळपास असेल ती माता विजेता असेल. या क्रियाकृती होईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. आशा आहे या क्रियाकृतींचा आनंद सर्व मातांनी घेतला असेल. चला आता पुढील क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे काही नवीन शिकूया. आजही देशाच्या अनेक भागात बालविवाह होत असून त्याचा अनेक स्त्री पुरुषांच्या जीवनावर खोलवर परिणाम होत आहे. चला या व्हिडिओच्या माध्यमातून बालविवाह म्हणजे काय आणि त्याची कारणे आणि दुष्परिणामांबद्दल जाणून घेऊया. बालविवाह म्हणजे काय? भारतात कायदेशीर विवाहाचे किमान वय मुलांसाठी एकवीस वर्षे आणि मुलींसाठी अठरा वर्षे निश्चित करण्यात आले आहे. या वयापेक्षा कमी वयातील मुलामुलींच्या लग्नाला बालविवाह असे म्हणतात.
बालविवाहाची कारणे. गरिबी. घरात जर एखादे लग्न ठरले असेल तर गरिबीमुळे दुसऱ्या कमी वयाच्या मुलाचे त्याच खर्चात लग्न लावून दिले जाते. परंपरा. अनेक ठिकाणी असे मानले जाते की मासिक पाळीनंतर मुलीचे लग्न झाले तर आई वडिलांना पुण्य मिळत नाही, त्यामुळे मुलीचे लग्न लहानपणीच लावले जाते. बालविवाहाचे दुष्परिणाम. शिक्षणापासून वंचित. कमी वयात लग्न झाल्याने मुली शिक्षणापासून वंचित राहतात. त्यांना आपली स्वप्ने विसरून घरची कामे करण्यास भाग पाडले जाते. शारीरिक दुष्परिणाम. लहान मुलींचे गर्भाशय परिपक्व नसते, त्यामुळे कमी वयात आई झाल्यास गर्भात बाळाचा विकास होत नाही, त्यामुळे कुपोषित मुले जन्माला येतात किंवा गर्भातच एखाद्या गंभीर आजाराला बळी पडतात. बालविवाह संदर्भातील भारताचा कायदा. बालविवाह कायदा एकोणीसशे एकोणतीस. बालविवाह विरोधी पहिला कायदा एकोणीसशे एकोणतीसमध्ये करण्यात आला, जो एकोणीसशे तीसमध्ये एप्रिलच्या पहिल्या तारखेला संपूर्ण देशात लागू करण्यात आला. या कायद्यानुसार पुरुषांचे लग्नाचे किमान वय एकवीस वर्षे आणि महिलांचे अठरा वर्षे निश्चित करण्यात आले होते. एकवीस वर्षावरील पुरुषाने अल्पवयीन मुलीशी विवाह केल्यास पुरुष, बालविवाह करणारी व्यक्ती आणि मुला-मुलींच्या पालकांना तीन महिने तुरुंगवास आणि ठराविक दंड भरावा लागतो. या माहितीचा फायदा तुम्हाला कसा होऊ शकतो? सर्व माता आळीपाळीने सांगतील. या क्रियाकृती होईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. चला आता पुढील क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे घरी जाऊन मुलांसोबत करा. चला सर्व माता आपापल्या मुलांसोबत एकत्र बसा. दाखवलेले खेळ पाहून समजून घ्या. दाखवलेल्या खेळांतून मूल आपल्या हाताच्या बोटांवर व्यवस्थित नियंत्रण ठेवण्यास शिकते. आई मुलाच्या हातात खुळखुळा देऊन त्याचा आवाज करून दाखवेल. मूल हातात खुळखुळा घेऊन त्याचा आवाज करत खुळखुळा मजेने हलवेल. आई कागदाचा गोळा बनवून मुलाच्या हातात देईल आणि त्याला एका हातातून दुसऱ्या हातात घेऊन खेळण्यास प्रोत्साहित करेल.
एक पिशवी घ्या. मुलाला एक एक खेळणी पिशवीत टाकण्यास सांगा. सर्व खेळणी पिशवीत भरल्यावर ती पुन्हा जमिनीवर ओता आणि पुन्हा मुलाला एक एक खेळणी पिशवीत भरण्यास प्रोत्साहित करा. मुलाला दाखवत एक कागद घ्या आणि त्या कागदाला आपल्या दोन्ही हाताने तीन बोटात पकडून फाडून दाखवा. मुलाला तसे करण्यास प्रोत्साहित करा. या क्रियाकृती होईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. पुढच्या आठवड्याच्या मीटिंगपर्यंत हे खेळ आपल्या मुलांसोबत काही वेळ काढून अवश्य करा. आजच्या क्रियाकृती इथेच संपत आहेत. असेच नवनवीन खेळ व माहिती घेऊन पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वतःची व मुलांची काळजी घ्या.